बोला.
आता हे बाराशे रुपये मार्केट चालू होतं, बरोबर?
हां, बरोबर.
तेव्हा शेतकऱ्यांना भरपूर पैसे झाले.
बरोबर.
आता बाहेरचे माल चालू झालेले, बाहेरचे माल चालू झाले मधले आपले माल जुने झालेले, आपले निफाड तालुक्यामधले, बरोबर?
हां. बरोबर. बरोबर, हां.
माल जुने झाले तर आता यांना व्यापाऱ्यांना आता घाटे खाऊन धंदे करावा लागू राहिले.
हम्म.
आता व्यापाऱ्यांच्या विचारांनी विचार करा, या मालाला समोर कोणी विचारून राहिलं तरी व्यापारी माल भरू राहिले.
बरोबर. हां.
का भरू राहिले?
हां.
का त्यांना अपेक्षा आहे का दोन पैसे आपल्याला भेटतील.
बरोबर.
तर शेतकऱ्यांनी सहकार्य करावा.
हां.
शेतकऱ्यांना असं वाटतं हजारनी मार्केट होतं, आता दोनशे का कमी झालं? हे व्यापाऱ्याच्या हातात नाही मार्केट कमी करणं, हे समोरच्या मंडीच्या हातावर आहे, बरोबर?
बरोबर. हम्म. बरं. हम्म.
समोर हजार विकलं तर व्यापारी इडं आठशे घेणारच.
बरोबर.
तर या दृष्टीने माझं एवढं बोलणं आहे का का शेतकऱ्यांनी गैरसमज सोडून द्यावे का व्यापाऱ्यांनी मार्केट कमी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मार्केट व्यापाऱ्याच्या हातात नाही, व्यापाऱ्याच्या हातात मार्केट असतं तर पन्नास रुपयाच्या वरती त्यांनी माल नसते घेतले.
बरं. बरोबर.
हां, असं माझं बोलणं आहे.
ठीक.
बस एवढे माझे दोन शब्द आहे. मी माझे दोन शब्द.
टाकून देऊ शंभर टक्के.
हां हां.
ओके, चालेल चला. गाव नाव सांगा ना आपलं.
माझं नाव चैतन केदारे, पिंपळगाव बसवंत.
हां, ओके. गाळा बिळा काही?
मी दहा वर्षापासून मी व्यापार धंद्यामध्ये.
ठीक आहे, चालेल.
हां, लोकलही घेतो आम्ही, लोकल घेतो, दुबई घेतो, गोल्टी बारला सगळंच घेतो, सगळंच चालतं आमचं.
कोणता लोकल घेताय का दुबई घेताय आपण? ओके ओके, चालेल चालेल. तुमच्या भावना?
आमच्या अहो आमच्या आमच्या भावना असं आहे तर आमचं उलट म्हणणं आहे का व्याप मार्केट वाढावं, पुढं आमच्या मालाला विक्रीला तेजी यावी.
हम्म. तुम्हाला फायदा व्हावा, शेतकऱ्यांना फायदा व्हावा.
आम्हाला पाय शेतकऱ्याला फायदा होईल तेव्हा आम्हाला फायदा होईल.
बरोबर.
इडत माला विचारानंतर पुढं कोण विचारत नाही. आपल्या मालाला आता सध्या कोणी विचारत नाही.
बरं बरं.
दोनशे रुपयांनी सुद्धा पुढं माल विकून राहिले इकडे जागेवर दोनशे.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, चालेल.
हां, हो, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद दादा बरं का. ओके.
आज पहा ना किती माल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आता सध्याला मित्रांनो जवळपास पाच सहा सात आठ गाड्यांची आवक आहे. एकदम आवक कमी झाली मित्रांनो. प्रत्येक गाडी बशी बाजारभाव चालू आहे, व्यवहार चालू आहे, बऱ्यापैकी बाजारभाव आहे मित्रांनो. दररोजच्या तुलनेत चाळीस पन्नास रुपयांनी थोडा सरकेल मार्केट. आज जे माल जवळपास दोनशे अडीचशे रुपये जायचे ते माल आज तीनशे सव्वा तीनशे पर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल.
बोल ना.
कुठला माल आता?
पप्प्याने उद्या येणार आहे संध्याकाळी, तो म्हणतो कांदे लावायचं, येईल संध्याकाळी.
वशाचा.
हा येईल तो, म्हण पाहून घेईल. पण झिरो दोन सत्त्याण्णव झिरो दोन सत्त्याण्णव झिरो दोन सत्त्याण्णव. काय आज आत्ताशीच आलोय, थांब.
काय बोलले? साडेसात आठ.
सहा सात सगळं.
याच्या थोडा व्यवस्थित लावा. याचे साडेतीनशे रुपये. याचे किती लाव?
हे दोन्ही लाट लावा आणि याचे लावा.
नवा माल आहे एकदम, माल पाहून घ्यायचा, सा खालीवर सारखाच निघ.
हे असे जाळ्या निघतील त्याच्यात काय
पंधराशे पंधरा हजार.
हा, पंधरा झाले ना.
त्या चाळीस आहे. मला आहे तसंच निघेल सगळं खाली. हा, जसं आहे तसंच आहे. बरोबर आहे की नाही? लागलं तर वर चढून पहा. एखाद्या तांबटीला येणार आहे तुला का सगळं तसंच राहणार आहे का दादा?
बोला ना, रेट तर सांगा ना, रेट सांगा.
बोला बोला, रेट बोलत राहा.
आपण हा सर सकट सांगा हो.
नाही सर, सगळं कसं काय माल याचा जाव भाव लावा आणि हे दोन्ही सर सगळं याचा अलग राहील.
हा नवीन आहे ना मधला?
हम्म, नवीन आहे.
नवीन माल आहे त्याचं कसं काय तुम्हाला सर?
पुढच्या वेळेस त्याच शंभर जाळ्या राहतील.
हा बोला.
हा बरोबर.
हा, पंच्याहत्तर.
हा
चाळीस.
पस्तीस चाळीस.
चाळीस
पंच्याहत्तर.
सांगा ना तुम्ही रेट सांगा.
हा साडेतीनशे.
जर तुम्ही बोला, काय आहे, काय नाही, बोला तुम्ही पटकन.
तुम्ही काय बोल सांगितलं मी, तुम्ही बोला ना एखादा शब्द.
पस्तीस चाळीस.
संध्याकाळची मंडी परिस्थिती मित्रांनो, गाड्या बघू शकता मंडीमध्ये. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ गाड्या आहेत फक्त. गर्दी बघू शकता व्यापाऱ्यांची, प्रत्येक गाडीपाशी गर्दी.
साडेतीन द्यायचं तीन रुपये. मग मग किती लावू? तीनशे एकवीस.
रॅपिंगचा माल दादा वरती जाऊन बघा.
चला खाली करा.
एकशे तीस आणि एक किती आहे?
एकशे तीस.
एक दहा आणि बापू तुझ्या किती?
तीनशे एक्कावन्न रुपये खाली व्हायचे ना पण.
जे पण मीडियम नाही, हा एक रुपये कमी नाही.
ठीक.
धर दादा.
कुठला माल आहे काका आपला?
निळवंडी.
हो दिला का? काय भाव दिला?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. ठीक आहे चालेल. कुठला माल आहे आपला?
दिंडोरी जांबुटकं.
ओके.
काय लाव बोल.
पाचशे बोलले ते सांगा तुम्ही, काय लावायचे लावा ना तुम्ही.
माल पाहून घ्या.
माल असाच आहे ना, मग काय हरकत?
वर येऊन पाहून घ्या.
पण असाच माल आहे ना.
तेरा तेरा झाडं असतात.
किती आहे? तीनशे एक्कावन्न.
तीनशे एकवीस लाव कर पलटी गुजरात टेम्पोला. हा,
काय भाव दिला?
तिथे जाऊन पन्नास.
अरे भाऊ, आपल्याला रोख पैसे. मी काय म्हणतो, रोख पैसे.
आणि ये तेरा जाळ्या.
ए भाऊ, मी काय म्हणतो, काय बोलायचं तुला नेमकं सांग व्यवस्थित.
कुठला माल दादा?
पलटी.
एकतीस लावून चला, दहा रुपये.
चल घे, चल बस बस बस.
तेरा तेरा.
त्याचे जे काय लावा बस. दोनशे एकवीस लावेल, चल याचे दोनशे एकवीस लावतो घे.
तिकडे गेल्यावर परत यावं नाही लागायला पाहिजे.
मग काय लावणार?
आज नाही येणार हो? आज येणारच नाही. कुठला माल दादा? तिसगाव बहादुरी. काय भाव मागितला आता?
साडेतीनशे.
साडेतीनशे नाही. ठीक आहे, दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? काय रे दादा, काय अपेक्षा आहे आजची? ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे काका? वडळीचा. काय भाव मागितला आता? तीनशे पर्यंत. ठीक आहे, आपली काय अपेक्षा आहे? ठीक आहे. हा ना,
पंधराशे बेचल आहे तर पंधराशे पाहिजे ना.
बरोबर आहे.
भाव डालीला जेवते पंधराशे.
पण मग सरासरी एक अपेक्षा साडेतीनशे चारशे पर्यंत असं.
वीस पंचवीस रुपये इकडे तिकडे होता, वेगळं काय होत.
बरोबर आहे. ठीक आहे. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
पंधरा दिवस अजून घेतो.
अजून पंधरा दिवस. ठीक आहे, चालेल चला.
सगळं मीडियम आहे ना.
कुठला माल दादा?
पिंपळणारे.
पिंपळनेरेचा. काय भाव मागितला?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपये. एकशे सत्तरने मागितलं. आपली काय अपेक्षा आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे तरी जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. प्लॉट आवरत आले का आता?
हो, आवडत
व्हरायटी कोणती होती?
हे होती आता
कीर्तिमान. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितलं दादा?
मग राहील साडेतीनशे रुपये.
हा, आपली काय अपेक्षा आहे?
चारशे.
चारशे पर्यंत जायला पाहिजे भाऊ. ठीक. कुठला माल आहे?
चलो.
अपेक्षा भरपूर आहे, पण मग विषय असा आहे तिकडे जाऊन लगेच
कट करीतच. हा, बरोबर. ठीक.
भाऊ, हा एकच वकल भेटेल का?
काय बोलतो?
तीनशे एकावन्न रुपये, एक रुपया कमी नाही. मग काय लागेल शेवट?
चारशे अकरा.
चारशे अकरा आणि तीनशे एकाहत्तर रुपये लावतो. पलटी करायचं आहे गुजरात टेम्पोला, पैसे रोख लागेल का? एकच वकल.
तीनशे एकाहत्तर.
चारशे रुपये.
चारशे घेणार आहे का?
मग हम्म दुबई.
खरंच? दुबईला.
अरे म्हणतोय ना तुला चारशे रुपये. अरे चारशे रुपये म्हणतोय ना तुला, खाली करायचं आहे का? हा चाल घे चाल.
हा चला चला.
हा.
चारशे म्हणजे चारशे खाली झाला पाहिजे बरं का.
वकल.
ते काय यावर रेकॉर्डिंग करले आधी.
तेरा कॅरेट चारशे अकावन्न रुपये.
धर.
किती?
हे खाली कर, चाल फक्त.
ए, ये खाली कर.
हा चाल.
चला शेट.
चला.
त्याच्यावरती तर जाणार नाही. जाय माल खाली कर पहिले. हा, हे दुसरा दे. हा, याची पावती.
या इकडं H F C.